नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, आमदार रणधीर सावरकर यांचे आवाहन. नवरात्राच्या पर्वावर दोन गटांमध्ये वाद होणे ही दुर्दैवाची बाब असून दोन्ही समाजाने संयम ठेवून एकमेकांच्या भावनेचा आदर करून निरपराध नागरिकांवर सातत्याने असा प्रकार होणे चुकीचे आहे. पोलिसांनी अशा तत्वांचा शोध घेऊन ताबडतोब कारवाई करावी. तसेच नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे व शहराची परंपरा, संस्कृती कायम ठेवावी व नवरात्र व दिवाळी, धम्मचक्र दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करावे. पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करेल, असा विश्वास भाजप प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी दिनांक 7 ऑक्टोबर रोजी हरिहरपेठ येथे सायंकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी व्यक्त केला. हरिहरपेठ या भागामध्ये घटना घडल्यावर ताबडतोब आमदार रणधीर सावरकर यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. पोलीस प्रशासनाशी संवाद साधून राज्याचे गृहमंत्री नामदार व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या घटनेची माहिती दिली. तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनाही माहिती देऊन पोलीस अधीक्षक बच्चन सिंग तसेच शहर सहाय्यक पोलीस अधीक्षक सतीश कुलकर्णी यांच्याशी चर्चा केली.